तालुक्यातील अर्धा मासला या ठिकाणी रात्री अडीच वाजता काही समाजकंटकांनी मस्जिदीवर हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये मस्जिदीचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यातीलच मुस्लिम समाज हा आक्रमक भूमिकेमध्ये आज सकाळपासून पाहण्यास मिळत आहे. आज गुढीपाडवा आहे, उद्या रमजान ईद आहे. मुस्लिम समाजाची आक्रमक भूमिका आहे. या ठिकाणी गेवराईचे नगरसेवक आहेत जानमहम्मद बागवान यांनी कशा प्रकारे समाजाला शांत केलं आहे, कशा प्रकारे आव्हान केलं, आपण त्यांच्याकडून ते जाणून घेणार आहोत. आपण कशा प्रकारे समाजाला शांत केले, काय आव्हान केले समाजासाठी?
हे पहा की आज गेवराईमध्ये जे नवयुवक मुलं आहेत त्यांचा एक जज्बाच म्हणायचं त्याला की त्यांची एक इच्छा होती की बाबा जे धार्मिक मस्जिद आहे अर्धा मसल्यामध्ये त्याच्यावर जे आक्रमक तरीकेने गैरतरीकेने जे बम ब्लास्टिंग काय म्हणावं त्याला जिलेटिंग ब्लास्टिंग जे करण्यात आली, तर त्याचा निषेधार्थ मुस्लिम समाजाच्या युवकांनी मोठ्या पद्धतीने गेवराई शहरात बंदाची पुकार केली होती. परंतु गेवराईमधील की मुस्लिम समाजाचे धर्मगुरू म्हणा मौलाना मुफ्ती साहब, बीडचे एम I एमचे शफीभाई आणि अनेक जाणकार लोक जे गेवराईमधले जमा होऊन शास्त्री चौकामध्ये सर्व युवकांना विश्वासात घेऊन हा बंद जे आहे तो बंद टाळण्याचा प्रयत्न केला व लोकांना आव्हान केलं की गेव आज गुढीपाडवा, उद्या रमजान ईद आहे, त्यामुळं गोरगरिबांचे जे कामं असते, आज गरिबाची खरेदी असते रमजान ईदची, गुढीपाडव्याची खरेदी असते, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून ह्या गेवराईतील ज्येष्ठ मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्यांच्याबरोबर आम्हीही सर्वांनी मिळून शांततेचं आव्हान करून गेवराईचे पूर्ण पदावर आणण्याचा प्रयत्न केला आणि सर्व दुकानं सुरळीतपणे सुरू करून आज गेवराई शहरामध्ये मार्केट पूर्वपदावर आलेला आहे.
धन्यवाद.